किनगाव जट्टू येथे बीबी रोड परिसरात असलेल्या वसंतराव नाईक सेमी इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये एकदिवसीय वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून आलेले माननीय श्री रविकांत भाऊ तुपकर, माननीय राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच संमेलन अध्यक्ष माननीय निलेश भाऊ राठोड, विशेष कार्य अधिकारी, मंत्रालय, मुंबई, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय सदानंद सोनकांबळे साहेब, पोलीस निरीक्षक बीबी, प्रवीण गीते, विश्वस्त लोकजागर परिवार टेकाळे सर, श्रीमती शारदा महाजन, सरपंच किनगाव जट्टू, डॉक्टर मुरतडकर, शेषराव आडे, रणजित चव्हाण सर, प्राचार्य, वसंत माध्यमिक आश्रमशाळा चोरपागरा, शिवाजी ढाकणे सर, मुख्याध्यापक विद्यानिकेतन महारचिकना, सहदेव लाड, अविनाश आडे, संस्था उपाध्यक्ष किनगाव जट्टू आदीसह मान्यवर यांच्या हस्ते कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गेल्या 10 वर्षांपासून वसंतराव नाईक सेमी इंग्लिश स्कूल ज्ञानदानाचे कार्य करीत आहे. या शाळेत शिक्षण घेणारे विद्यार्थी निश्चितच उच्च पदावर पोहोचतील व त्यासाठी लागणारी मेहनत आम्ही करत आहोत, असे प्रतिपादन संस्था अध्यक्ष डॉक्टर गजानन आडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. त्याचबरोबर बीबी व किनगाव जट्टू येथील पत्रकारांचा संस्थेच्या वतीने पेन, डायरी व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. वार्षिक स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, शिवाजी महाराज, बंजारा नृत्य व व्यसनमुक्तीवर नाटिका सादर केल्या. कार्यक्रम पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षक व पालकांना या बालकलाकारांनी आपल्या कलागुणाने मंत्रमुग्ध करून त्यांच्या टाळ्यांच्या कडकडाटासह वाहवा मिळवली. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांची हजारोंच्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन वर्ग 10वीचा विद्यार्थी विनोद मोरे व वर्ग 9वीची विद्यार्थिनी वैष्णवी कास्तोडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन रघुनाथ जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक रामदास नागरे, Sonune sir, Rathod sir, Pawar sir, Vaidya sir, Ade madam, Vijay Ade तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी निलेश राठोड, मंत्रालयात विशेष कार्य अधिकारी या पदावर आहे. आज वसंतराव नाईक ज्युनियर कॉलेज व सेमी इंग्लिश स्कूल, आईचा तांडा, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे वार्षिक स्नेह संमेलन अत्यंत हर्ष उल्हासात पार पडला. या कार्यक्रमात जवळपास 500 ते 700 विद्यार्थी इथे उपस्थित होते. पंचक्रोशीतील सर्व गाव तांड्यातून, वाड्यातून अनेक कुटुंबीय आणि मुलांचे, विद्यार्थ्यांचे पालकवर्ग इथे उपस्थित होते. या कार्यक्रमाला खास करून या जिल्ह्याचे लाडके आणि युवकांचे प्रेरणास्थान असलेले रविकांत भाऊ तुपकर, जे आमच्या बीबी पंचक्रोशीतील ठाणेदार व अन्य प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. खास करून या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांना इथे प्रदर्शित केलं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या वसंतराव नाईक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गजानन आडे आणि त्या सर्व शिक्षक वृंदांचं मी मनापासून आभार मानतो आणि या पंचक्रोशीत झालेल्या या कार्यक्रमाबद्दल दरवर्षी वर्षोत्तर कार्यक्रम असेच करत राहावे अशी एक सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करून मी त्यांना धन्यवाद देतो.
Reporter Keshav Satpute, KTV news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.